रायगड मानगाव प्रॉपर्टी एक्सपोमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे कोलाडमधली प्राईम प्रॉपर्टी. अगदी मुंबई गोवा हायवे टच असलेली ही कमर्शियल NA property. 66 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये हॉटेलचं बांधकाम आहे एका साईडला आणि ही जी राईट साईडला दिसणारी प्रॉपर्टी आहे लांब लचक, ही 66 गुंठे प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये कमर्शियल NA आहे. जर ज्याला कोणाला 10 गुंठे, 15 गुंठे, 20 गुंठे हवे असेल तरी पण ही मिळेल. हायवे अगदी 50 मीटर अंतरावर आहे. ही बोरिंग पाण्याची आहे, जी ऑलरेडी इथे पाण्याची बोरिंग मारलेली आहे. आणि हा जो समोरून दिसतोय हा मुंबई गोवा हायवे आहे.